गाव छान माया पावन शापाच ठाण,
बोल.
पटंगण माळाला टाकल आशान, त्या गावाच्या मध्यावर वीर मारुतीचं मंदिर, साऱ्या देवांच्या जीवावर केरली गाव सुखामध्ये सारे. देवा तुझ्या या गोड पांढरीला सखाराम मामांचा जन्म व झाला. अहो धनगर या घराला एक नावजी का कामदार झाला. अठरा खांडाचा बघा एक केला, रेकॉर्ड केलं साऱ्या भागाला. त्या मामाच्या हो बघा माघारी, चिमाजी मामा झाला कारभारी. अनेक नावाची कमेंडक थोर, सिद्धू मामा बघा धनगर. नावजी मेणका मेंढीच्या मोर, खानू मामा नाव ते थोर. सिद्धू मामा बघा धनगर, नाव जग मेणका झाला करावर. गणू मामा धनगर नाव मामाला, नाव जे मेणकाले विठ्ठलाचा वारकरी तो भला. त्यांचं गाव आमनापूर भरले, त्याने हेरलं गाव ये बघा हो केरली. केरली गावाला मामाला आणि नावा रूपाला हो त्यो आला. बांधलं मसोबा देवाचं मंदिर छान, त्याच्याच वास्तू काया निमित्तान ठेवलं ओवीच हो मैदान. माने घराच्या सागर दादान मैदान रंग भरला मैदानाला. शरण जाऊ माया पावन शापाला, त्या देवाचं वरदान आम्हाला. शरण जाऊन वासी खानाला, शरण जाऊन वासी खानाला, थाप मार डिंब्या ढोलाला. बापा आमचा वाघ आमची वाघाची अवलाद, मर्दाची जाती आमची मनगट पोलाद.
बोल.
पाहून जाती वाद्या मा कापते चळचळा, तवा उडतो धुळा. पाहून जाती वाद्या मा कापते चळचळा, तवा उडतो धुळा.
सुंदरान मांडल या बघा मांडल, वनया काशी लिंगाला या बघा लिंगाला. वासे अवघड खानाला या बघा खानाला, मैया पावन शापा बघा देवाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून
जातो माझ्या मार्गाला या बघा मार्गाला,
या मार्गाला या बघा मार्गाला. ववे सुटल्या जाग्याला या बघा जाग्याला, बाळाचा पाळणा बांधला बंडीच्या झाडाला.
या बघा जाग्याला,
आवड लागल्या ठेवायला या बघा ठेवायला, शिंग बिरू नाव त्या बाळाचं ठेवलं. धोका दिला पाळण्याला या बघा पाळण्याला, बाळाच्या नावाच्या घुगऱ्या खाल्याला. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, कळा हाती इंद्रधनु सप्तरंग. विठ्ठला फार पूर्वी कालाला तर बाळाचा पाळणा त्यानं बन्नीच्या झाडाला बांधला, बाळाचा पाळणा बांधला आणि बाळाचं नाव लागल्या ठेवायला, त्या बाळाचं नाव ठेवलं शिंगबुरू देऊन जोड नाव बाळाचं ठेवलं मात्र त्या जायला.
हौद बाळाच्या नावाच्या घुगऱ्या लागली होती ब्रिका, आता वाटायला एकमेकीला मात्र.
विचार मनाचा केला बाळाच्या नावाच्या घुगऱ्या काल्या, बाळाच्या पाळण्याला झोका दिला, घुगऱ्या खाल्या इथं गद्य पद्य सफल ते जायला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला
अरे बोला याला लागल
लागल लागल सांगायला लागल लागल लागल,
अरे पाळणा त्याने सोडला,
सोडला सोडला
पाळणा त्याने ठेवला.
त्यांनी सोडला ठेवला ठेवला.
बाळाच्या नावाच्या त्याने घुगऱ्या काल्या, पाळणा सोडला आणि खाली ठेवला. इथं गदे पदे सफल मात्री द्या याला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
एवढ्या घ्या बघा या वेळ लाव लाव, बाळ लागला बोलायला.
वेळ
बहिणी बंधू माता आपल्या लाव आपल्या लाव, त्यासनी आयर पाहिजे करायला.
पाहिजे करायला
बहिणीने बहिणी जात
ठाकरवा
पाळण्यात उठून
बसला
थोडासा लांब जाऊन
जाऊन
गडा गडा लोळला. दाताच दातवान घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ. आता काय घडलं मात्र द्या याला.
बाळाचं नाव लागले होत्या ठेवायला, घोगऱ्या लागल्या ते एकमेकीला वाटायला आणि
विचार मनाचा केला त्या बाळाचा पाळणा सोडला, तो खाली पाळणा विटला त्याने ठेवला. पण बाळ बोलतो या बहिणीने भाऊ आपल्याला मानला त्या जागेला.
बहिणीच आयार मायार केलं पाहिजे म्हणून देव लागलाय ब्रिका बोलायला, पण बहिणींच्या वर त्या जाग्याला.
भावानी झालं त्या बाळानं टाकायला, बाळा पाळण्यात उठून बसला, थोडासा लांब गेला, गडगडा लोळला आणि बाळानं काय केलं त्या जागेला.
हौद बाळा लागलाय ब्रिका, आता निघून गेलं पाहिजे आपण त्या जाग्याला.
गडगडा लोळा इथं गदे पदे सफल मात्री त्या जाग्याला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
बोलायला लागला लागला गा बैरी बघा पट्टान पक्षाच
पट्टान
रूप केलं धारण धारण गा, भरारी त्यानं मारली मारली गा.
धारण धारण गा मारली मारली गा
गुणाया गेला या गेला या मारिया गोसाल
गेला गावाला
आड येळून भाऱ्या पहाड येळून मा, आड येळून भाऱ्या पहाड.
येळून माया पहाड येळून
तर असणाऱ्या त्या बाळानं बैरी पटान पक्षाचं रूप धरलं, भरारी त्यानं मारली मात्री जायला.
निघून गेला होता कुंभारी कोसारी ब्रिका गावाच्या बाहेरल्या बाजूला होत तसं देवानं त्या जाग्याला.
या ठिकाणी विठला गद्य पदे सफल जायला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला,
अरे या वयाच्या बाहेर रूप केलं या धारण, बैरी बघा पटान रूप त्यान सोडलं. अरे ऐंशी बघा वर्षाचा बुधरूप म्हातारा, रूप त्यान धरलं रूप त्यान धरलं. अरे निघून या गेला या कोसट्याच्या वाड्याला, अरे कोष्ट्याच्या आईला कोसट्याच्या आईला जाऊन त्यानं विटला त्या असणाऱ्या पक्षाचं रूप सोडलं. ऐंशी वर्षाच्या बुद्रुक म्हाताऱ्याचं रूप त्यानं धरलं आणि त्या कोष्ट्याच्या आईला तो गेला त्याचा गेला.
कोष्ट्याच्या आईला जाऊन ब्रिका आता थांबायला आणि कोष्टी दादाला लागलाय ब्रिका.
कोष्ट्याच्या आईला गेला इथं गद्य पदे झालं त्याचा गेला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला,
कोसट्या या दादाला दादा लागा बोलायला लागला लागला. एका बघा रंगाच्या रंगाच्या गा, एका बघा धडीच्या धडीच्या गा, एका बघा तोलाच्या एका मोलाच्या, साठ बघा चाल्या या देवाव्या गा. त्या गोष्टी दादाला लागला या म्हणायला. दादा सांगतो ऐका तुम्हाला, एका रंगाच्या एका धडीच्या एका तोलाच्या आणि एका मोलाच्या मात्री द्या जायला.
सात साड्या मला पाहिजे म्हणून, सात लुगडी मला पाहिजे म्हणून लागलाय ब्रिका. आता देव बोलायला, देवाला काय लागलाय साई दादा सांगायला.
या ठिकाणी गदे पदे झालं मात्री द्या जायला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला,
तर प्रकार काय घडला मात्री द्या जायला.
पहिल्या सतीयुगाला देव भोळ्या राजाला तो असणारा साई दादानं ते गटुळ ब्रिका बांधायला पुढल्या पुन्हा बाजूला.
बोलायला बघायला लागला, सांगायला बघा लागला, एका बघा आता या रंगाच्या सात बघा बघायला लुगडे.
बोलायला बघा लागला लेणारीच्या बघा पोराला बघाया हसायला आल्या. दाम देईन नाही जर बघाया आल्यावर मागाने हलवून देईन गटूड बघाया बांधव. यल्लमा निघाली पाण्याला गागर भरते पतीच्या स्नानाला. यल्लमा निघाली पाण्याला गागर भरते पतीच्या स्नानाला. एका तोलाच्या एका मोलाच्या सात लुगडी त्या कोष्ट्याच्या दादानं धावली त्याला. मग बोलू लागला या लेणारीच्या मनाला जर आलं तर नेसणारीच्या मनाला आलं तर तुमचा असल त्यो दाम देतो, जर नाही आलं तर तुमचा असणाऱ्या ह्यो माल परत आणून देतो म्हणून सांगितलं मात्र याला.
होत तसं गोष्टी दादानं गटुळ ते जबरी का आता बांधायला आणि घेतलं होतं त्यानं हाताला त्या जाग्याला.
या ठिकाणी गदे पदे सफल मात्र देवा याला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला
मग ना देवा चालला बघाया चालला मार घाला लागला याला थोडक्याच्या वाड्याला. जोड्याच्या नादाला बघाया लागला एका बघा रंगाच्या व एका दुसऱ्याच्या व आता जोड्या देवा याव बघाया देवा याव जोड्या बाळानव जोड्या देवा.
मंगोबा ओविकार मंडळ उसगाव या संघाला लगेच यायचं आहे जवळ, ते जवळ यायचं आहे.
पाच मिनिटं छंदीत आहे का नाही?
हा होय चालेल.
जगाच्या पाठीवर माऊलीनो काही नसलं तर चालल, पण आई आणि बाप हवं.
हा होय बरोबर आहे.
प्रत्येकाला देवाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून आई आणि बापाची निर्मिती आहे का नाही?
घरी केली. हा
पण लोकांचं कसं झालं, आई बापाला तिथं एक आपलं कुत्रं घ्यायचं
हा होय आणि गाडीत बसवायचं ते पण.
आहे का नाही, आणि आई बाप वृद्धाश्रमात.
हा बरोबर आहे.
पण माऊलीनो
मंगोबा
हा
जगाच्या पाठीवर आई बापाची सेवा वाया जात नाही,
ओविकार मंडळ उचगाव या संघाला लगेच यायचं आहे
नाही जाईल,
म्हणून आई आणि बाप जेव्हा घराला
स्टेजजवळ.
गत पण पाहिजे.
आहे का नाही?
हा
जगात हवी आया आणि बाप दोघे जण, जगात हवी आया आणि बाप दोघे जण, ज्याला आई बाप तो
आई आणि ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान.
ज्याला आई बाप तो ज्याला आई आई बापाच्या सेवेची लागली आवड, काशी फिरवा याव त्यानं केली या कावड.
केली या कावड काय
आई बापाच्या सेवेची आवड कुणाला लागली तर त्या श्रावण बाळाला.
हा श्रावण बाळाला लागली.
अंधा आई बाप होतो त्याचं, कावडीत बसवला आणि काशीला निघाला.
होय. हा
जाता जाता ताण लागली आई बापाला, म्हणून वाटत कावड थांबवली आणि पाणी आणायला गेला आणि दशरथाच्या हातून त्याचा आहे का नाही?
होय, वध झाला. हा काय म्हणलं?
म्हणून आई बापाच्या सेवेत प्राण दिला श्रावणानं,
बापाच्या सेवेत प्राण दिला श्रावणान,
ज्याला आई बाप तो
ज्याला आई बाप तो ह्या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो ह्या जगी भाग्यवान.
ज्याला आई बाप तो आई बापाच्या गळ्याला लावला या दोर,
लावला दोर
पत्नीला पुंडलिकान घेतली खांद्यावर.
घेतली खांद्यावर. काय हा
तो बी तीर्थाला निघालता. जाताना त्या भद्रानं काय केलं, आई बापाच्या गळ्याला दोर लावला आणि पत्नीला खांद्यावर घेतली.
हा हा म्हणजे बायकोला आई वडलीवर.
एवढं प्रेम आहे बघितलं का पत्नीवर, आहे का नाही?
हा हा बरोबर आहे.
आई बापाच्या गळ्याला दोर आणि पत्नीला खांद्यावर. पण ज्यावेळी रोहिदासाच्या जाता आता घरला जायची पाळी आली, रोहिदासाच्या आई बापाची भक्ती त्याला समजली, कळाली, त्यावेळी एवढा लीन आई बापाच्या भक्ती झाला की साक्षात पंढरी सोडून देव भेटायला आला. आहे का नाही?
पांडुरंग काय म्हणलं?
म्हणून पाहुणा त्याची भगती आले भेटाया भगवान,
हा ज्याला आई बाप तो भाग्यवान, आई बाप तो ह्या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो
तो या जगी ज्याला आई बाप तो या तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान. वाशी गावामध्ये अवघड खान आई बापाच कवन केलं शिवा शाहिरान.
शिवाशाहीरान घातलं.
माऊलीनो हात जोडून विनंती तुम्हाला, सेवा चाकरी करायची असली देवच बघायचं असलं तर आई बापाच बघा, आहे का नाही?
हा, तर आई वडिलाची करा, बरोबर आहे. हा,
म्हणून कशाला जाता लांब दूर, आपल्या घरातच पंढरपूर.
पंढरपूर.
कोण तर संत सांगून गेल्यात, आहे का नाही?
होय. हा, वाचा कवन केलं शिवाशाहीरान
आई बापाच कवन केलं शिवा शाहिरान,
मंगोबा ओविकार मंडळ उचगाव यानंतर जो संघ आहे तो ताचडी बिरदेव ओविकार मंडळ नरदे या संघाने तयार राहायचं आहे.
ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान, ज्याला आई बाप तो या जगी भाग्यवान. अंबरून वासर आले चाटती जवा गाय, अरे हंबरून वासर आले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माये, तवा मले तिच्या मध्ये दिसती माझी माये. अरे सुंदरान मांडल देवा नाव घेत, अरे केरली या गावाला मैदानाच्या जाग्याला, अरे मैदानाच्या जाग्याला वंदितो मी कुणाला, जोडी ह्याच्या देवाला रमया पमन शाबाला, चरण त्याची वंदून हर पाया त्याच्या पडून. अरे साऱ्या माझ्या सुरत्यानो नवल्या माझ्या निंबाड्या, करा गुरु दर्शन रे लागा देवा चरणाला, नरगा माझ्या निंबाड्या थाप मारी ढोलाला.
या.